प्रेक्षकांनो नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता मंजू सत्याला अटक करते आणि कोर्टाच्या दिशेने घेऊन जायला निघते. तर आता ती सगळे पोलीस वगैरे तिकडे कोर्टाकडे जायला लागतात. तर आता बातमीवाले म्हणतात की आता मंजूने म्हणजेच वाघमारेनी आता सत्याला अटक केली आहे आणि ते आता कोर्टामध्ये चालले आहेत, त्यांची आज सुजाव सुनावणी आहेत. तर आतमध्ये घेऊन जायला निघतात. तेवढ्याच त्यांचे वकील भेटतात. तर आता ते वकील म्हणतात की घाबरू नका, ठीक आहे ना, काही नाश्ता पाणी केलं का? तर सत्या त्यांच्याकडे बघायला लागतो आणि लगेच ते वकील म्हणतात की ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत, मी सगळं काही नीट करेल. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो, आमचा विश्वास आहे साहेब तुमच्यावरती, तुम्ही काळजी करू नका, असं सत्या त्यांना म्हणतो. तर ते म्हणतात की हो. आणि मंजू सत्याला म्हणते की सत्या काळजी करू नको, काही झालं तरी मी तुला सोडून नेणार म्हणजे नेणार, तू माझ्यावर विश्वास ठेव. तर आता माझ्यावर विश्वास आहे सत्या तुझा. तर सत्या म्हणतो की वाघमारे, अहो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास आहे माझावाला, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला तुम्ही जे करताल त्याच्यावर माझा विश्वास आहे. तर मंजू म्हणते की हो सत्या. आणि तेवढ्यात तिथे ते सत दुसरे वकील येतात व त्या मुकदमास त्यांचे वकील येतात. ती वकील आल्यावर लगेच म्हणते की काय सत्यजित सुर्वे, अटक झाली का नाही परत? पळून पळून तरी कुठं गेले तुम्ही, आलेच ना परत कोर्टाच्या दिशेने? हे बघा आम्हाला माहितीच होतं. आणि आता काय दोन दोन बेड्या ठोकल्या हातामध्ये, एक बायकोसाठी, एक पळून जाऊ नये म्हणून, आणि एक पोलिसांसाठी आणि एक बायकोसाठी, दोन दोन बेड्या घातल्या तुमच्या हातामध्ये, असं ते सत्याला म्हणतात. तर आता मंजू म्हणते की हे बघा, माझ्या नवऱ्यावर असं काही बोट उचलायचं नाही, माझ्या नवऱ्याविषयी असं काही बोलायचं नाही आहे. तर आता मंजूला ती म्हणते की हे बघ, मी तुझ्या आता तुझ्या नवऱ्याला तुला घरी नेऊन देतच नसते, बघ मी काय करेल, तुझ्या नवऱ्याला गुंतवायचं कसं नाही याचा मी प्रयत्न चांगलाच करणार आहे, असं ती मंजूला म्हणते. आणि आता ती तिथून निघून जाते. सत्याला पण आतमध्ये घेऊन जातात. तर आता इकडं मम्मी साहेब, मंजूची आई ते सगळेजण आलेले असतात. तर मम्मी साहेब म्हणतात की काय रे माझ्या लेकरा कोकरा वाघरा, कसा आहेस तू? अरे मला किती काळजी लागली होती, मला किती दिवसापासून तुला भेटायचं होतं, असं म्हणतात. तेवढ्या तिथे दुसरे वकील वगैरे येतात. ते म्हणतात ऑनर ऑनर डिनर ऑनर. तर लगेच आता सगळेजण त्यांच्याकडे बघायला लागतात आणि लगेच म्हणतात की आता चला सगळ्यांनी की आता सुरू होत आहे सुनावणी. तर आता सत्या तिथे येऊन उभा राहतो. तर आता मंजू मग तो मग विचार करतो की वाघमारे कुठं गेले असतील, वाघमारे तर मला कुठं दिसत नाही आहे, वाघमारे कुठं असतील असं म्हणत असतात. तर आता ज्या त्या मंजूची आई असते तर सत्याची मम्मी म्हणजेच मम्मी साहेब म्हणतात की ते वकील येतात. तर वकिलांना म्हणतात थांबा तुमच्या पाय पडते, पण माझ्या सत्याला काही झालं तरी सोडा. तर आता लगेच मग सत्या म्हणतो की मम्मी शांत हो, अगं रडू नको, अगं हे कोर्ट आहे, आपल्या घरी नाही, गप्प बस. तर आता लगेच ते वकील म्हणतात तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पोराला मी इथून सोडणार आहे म्हणजे सोडणार आहे, माझा शब्द आहे, काही झालं तरी मी इथून सोडेल त्याला, असं ते वकील म्हणतात. तर आता चित्रकार म्हणतात माया शांत हो, रडू नकोस, अगं त्याला कशाला आणखीन टेन्शन देते, शांत हो, आपला सत्या घरी येईल एवढं बास झालं ना तुला, मग कशाला रडत बसली आहे असं म्हणतात. आता सत्याला ते म्हणतात की सत्या चल आता इकडे उभं राहावं लागेल तुला, आणि सत्याला घेऊन तिकडे जातात. तर आता इकडं मंजू एकटीच विचार करत होती, त्या पोलिसांना सगळा प्लॅन सांगत असते की असं आपल्याला प्लॅन करायचा आहे. तेवढ्या तिथे मोरे सर येतात आणि म्हणतात, मंजू मंजू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. मंजू म्हणते की बोला ना साहेब, काय झालं? तर आता मोरे सर म्हणतात, अगं तुला ते मुकादमाचं लोकेशन हवं होतं ना, ते लोकेशन ट्रेस झालं आहे, तो फोन ट्रेस झाला, आता सापडला आहे तो लोकेशन. मंजू रे मंजू आश्चर्यचकित होते आणि म्हणते की काय मोरे सर, खरंच सापडलं आहे का? तर मोरे सर म्हणतात की हो मंजू, मला खरंच सापडलं ते लोकेशन. तर मंजू म्हणते की खरंच खूप छान काम केलं आहे मोरे सर, तुम्ही खरंच भारी काम केलं, thank you खरंच. तर म्हणजे मोरे सर म्हणतात, अगं मंजू thank you म्हणायची काही गरज नाही आहे, चल लवकर जावं लागेल. तर मंजू म्हणते की हो निघावं लागेल, चला मोरे सर. तर मोरे सर म्हणतो येतो, चल आपण जाऊन येऊ, तुझ्यासोबत येतो म्हणजे तेवढीच मदत होईल. तेवढ्या तिथे ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की चल मौर्य इकडे, दुसरं काम आहे आपल्याला. तर मंजू त्याला विचारतात कुठं चालला तेवढं पळत? तर तो म्हणतो की काय नाही, चहा प्यायला. पण इकडे जी मंजू आहे ती निघून जाते, ती लगेच त्या गाडीत बसते पोलिसांच्या आणि तिकडे शोधायला निघून जाते. तर आता इकडं मोरे सरांना घेऊन ठाकूर साहेब कोर्टामध्ये आतमध्ये येतात आणि तिथे येऊन उभा राहतात. तर आता कोर्टामध्ये त्यांचं बोलणं चालू असतं. तर जी वकील नाही ती तिच्या वकिलासोबत बोलते आणि इकडं सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. तर सत्याला सत्या पण ते खूप टेन्शनमध्ये उभा असतो. तर आता ते वकील म्हणतात की आता काय आहे पुढची सुनावणी, तेव्हा बोलणं तुमचं. तर आता लगेच जी वकील आहे ती म्हणते की मला एक ठोस पुरावा सापडला आहे, सत्यानेच त्या मुकदमाला मारलं होतं. तर ते म्हणतं कोणता आहे, दाखवा, दाखवू शकता तुम्ही. तर आता लगेच ती दाखवते. तर त्याच्यात असतं तो मुकादम म्हणलेला की मला सत्यापासून धोका आहे माझ्या जीवाला असं म्हणलेला. तर आता लगेच ते सत्याचे वकील उभा राहतात आणि ते म्हणतात तुम्ही कशाला दाखवताय, अहो मागच्या वेळेस तुम्ही काय म्हणला, सत्याने त्या वकिलाचा खून केला, त्या मुकदमाचा खून केला आणि आता तुम्हीच दाखवताय की मुकदम जिवंत आहे. नेमकं चाललं काय? आज म्हणतात जिवंत, उद्या म्हणतात मेला, परत म्हणतात जिवंत, असं कसं काय होऊ शकतं, असं ते वकील म्हणतात. तर आता लगेच ते वकील विचार करायला लागतात. आता ती म्हणते की म्हणजे असं काही नाही आहे, पण तुम्ही आता तुमच्या पुढं पुरावा पाहू शकता, सत्यापासून किती त्रास आहे. तर ते मोठे वकील म्हणतात की हो, हे गुन्हेगाराचं नाव डायरेक्ट घेतलं आहे त्यांनी, गुन्हेगाराचं नाव सांगितलं आहे त्यांनी डायरेक्ट की त्या गुन्हेगारापासून मला शि खूप त्रास होतो आहे आणि त्यांच्यापासून धोका आहे. तर आता ती वकिलीन खूप खुश होते. इकडं तर जी मंजू आहे ती खूप टेन्शनमध्ये गाडी चाललेली असते. ती म्हणते की क मी वेळात माझा सत्य ते त्या मुकदमाला शोधावं लागेल, केस संपायच्या आत मला स त्या मुकदम सापडला पाहिजे असं ती म्हणत आता ती एका लोकेशनवर पोहोचायला लागते. तर आता इकडं जे वकील असतात त्यांचं चालूच असतं. तर आता लगेच ती म्हणते व ती वकील म्हणते की हे बघा, तो सत्या कधीच ही की नि निकाल जिंकू शकत नाही आहे. तर आता लगेच हे व वकील विचार करायला लागतात आणि सत्या सत्याला खूप टेन्शन येतो. सत्या म्हणतो की वाघमारे कुठं आहे, वाघमाऱ्यांनी इथे असायला हवं होतं पण वाघमारे कुठं गेल्यात, असं सत्या विचार करायला लागतो. तर आता ती वकील म्हणते की हे बघा, एवढ्या सगळ्या कारणावरून आता सत्यजित सुर्वेच हा मोठा गुन्हेगार आहे, पण मला त्याला काही प्रश्न विचारायचे आहे, मी विचारू शकते का? ते वकील म्हणतात हो. तर आता ती प्रश्न विचारायला लागते. तर सत्या सत्याला विचारते, तू एवढा वेळ कुठं पळून गेला होता, काय पुरावा आहे तुझ्याकडे, तू पळून का गेला होता? तर आता तो म्हणतो की माझ्यावर ठाकूर साहेबांनी हल्ला केला होता, मला त्यांनी मारण्याचा प्लॅन केला होता, त्यामुळे मी पळून गेलो होतो. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.